मित्रांनो, आजचा एक प्रश्न असा आहे आणि खूप छान प्रश्न आहे की फर्स्ट कंसल्टेशन जे आहे ते ऑनलाईन घेणं चांगलं का प्रत्यक्ष क्लिनिकला येणं योग्य आहे? या प्रश्नाचे दोघं उत्तर आहेत. पहिलं साधं सोपं उत्तर असं आहे की फर्स्ट कन्सल्टेशन जर आपणास शक्य असेल तर आपण क्लिनिकलाच येऊन घेणं हे खूप चांगलं आहे. पण बऱ्याच वेळेला असं असू शकतं की आपल्याला क्लिनिकला येणं शक्यच नाही किंवा ताबडतोब शक्य नाही. मग अशा वेळेला आपण आपला उपचार किती वेळ लांबवू शकतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचे काय परिणाम होऊ शकतात? कारण Psoriatreat ह्या संस्थेमध्ये आम्ही आज 30,000पेक्षा जास्त रुग्णांचा उपचार केला आहे आणि आमच्याकडे जगभरातून रुग्ण उपचारासाठी येतात आणि इच्छुक आहेत, त्यांना त्यांच्या सोरायसिस दुरुस्त करायचं आहे. अशा वेळेला एखाद्या रुग्णाला शक्य नसल्यास त्याला आपण फक्त क्लिनिकला ये असं म्हणून त्याला उपचाराशी वंचित करत आहोत. या उलट आमचे हजारो रुग्ण असे आहेत की ज्यांनी केवळ ऑनलाईन ट्रीटमेंट घेतली आहे आणि ते संपूर्ण दुरुस्त झालेले आहेत. त्यामुळे आपण ऑनलाईन उपचार घेऊनसुद्धा दुरुस्त होऊ शकतो, पण यासाठी आपल्याला थोडासा याच्यावर विचार करायला पाहिजे. साधारणतः आपण ज्या वेळेला क्लिनिकला जातो त्यावेळेला काय काय घडतं? त्यावेळेला आपण डॉक्टरांना भेटतो, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलतो, डॉक्टर्स आपले फोटो काढतात आणि नंतर आपल्याला औषध देतात. आता ही झाली आपली क्लिनिकला येऊन भेटायची वेळ. या उलट ज्यावेळेला आपण क्लिनिकला येत नाहीत त्यावेळेला Psoriatreatमध्ये ज्या रुग्णांची आमच्याकडे ऑनलाईन अपॉइंटमेंट असते त्याची पद्धत तुम्ही समजून घ्या. ती पद्धत अशी आहे की पहिल्यांदा रुग्ण जेव्हा चौकशी करतो तर त्याचे फोटो पाठवतो. त्याचे फोटो पाठवल्यानंतर आम्ही त्याला काही माहितीचे प्रश्न विचारतो, ते ते देतो. ते झाल्यानंतर आम्ही त्याचा एक अभ्यास करतो की या पेशंटला आपण काय देऊ शकतो. आणि ज्या वेळेला त्याची अपॉइंटमेंट असते, ऑनलाईन अपॉइंटमेंट, त्याला आमचे असिस्टंट डॉक्टर परत त्याला अनेक प्रश्न विचारतात आणि त्याच्यानंतर ती केस माझ्याकडे येते, माझ्याशी अपॉइंटमेंट होते. या सगळ्या अभ्यासातून आम्ही त्याला योग्य तो सल्ला देतो. आता या दोन्ही गोष्टीचे फायदे आणि तोटे आहेत. प्रत्यक्ष भेटण्याचा फायदा असा आहे की तुम्ही प्रत्यक्ष मला भेटणार आणि समोरासमोर मी तुम्हाला पाहिजे ते प्रश्न विचारणार आणि तुम्ही त्याचे उत्तर देणार. ऑनलाईनमध्ये असं आहे की वेळ थोडासा जास्त लागतो, पण प्रत्येक वेळेला तुमचा अभ्यास होतो आणि तो जो अभ्यास केला जातो तो डॉक्टरांनी त्यांच्या फावल्या वेळात, त्यांच्या सोयीच्या वेळात, ज्या वेळेला त्यांचं संपूर्ण त्यांना कुठल्याही प्रकारचा ताणतणाव नाही आहे आणि ते आवडीच्या वेळात ते करतात. त्यामुळे निश्चितच आम्ही ऑनलाईन पेशंट जेव्हा बघतो किंवा त्यांचा अभ्यास करतो तर त्यांच्याविषयी एक विशेष काळजी घेण्यात येते, कारण ते ऑनलाईन आहेत.
त्यामुळे उलट आम्हाला असं पण आढळलं आहे की ऑनलाईन पेशंटला कधीकधी फार चांगला फरक पडतो ऑफलाईनपेक्षा आणि ऑनलाईन पेशंट्सची जी तपासणी ही अनेक वेळा वारंवार घेण्यात येते. त्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन असा रिझल्टसाठी खूप वेगळा फरक आहे असं नाही आहे. आपल्या सोयीनुसार आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन घेऊ शकतात. या उलट जर आपल्याला कधी स्वतः येण्याचं सुरुवातीला ऑनलाईन घेऊन उपचार सुरू करून त्यानंतर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण स्वतः प्रत्यक्ष पण येऊ शकतात. पण केवळ मला येणं प्रत्यक्ष नाही शक्य म्हणून आपण उपचाराला दिरंगाई करणे हे काही मला योग्य वाटत नाही. उपचार हे लवकरात लवकर सुरू करायला पाहिजेत. त्यासाठी ऑनलाईन असो की ऑफलाईन असो, दोन्ही उपचार पद्धती चांगल्या आहेत, छान आहेत, दोघांचेही चांगले रिझल्ट्स आहेत. धन्यवाद.